नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण या झाडाला खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर झाडाला कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जास्वंदच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या फुले येण्यासाठी आज आपण घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून या झाडाला देणार आहोत. तर त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही पिवळी मोहरी आहे. मोहरी ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच. पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. झाडावरील फांद्या जेवढ्या मजबूत असतात तेवढेच या झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्याचबरोबर झाडावरची जी पाने आहेत त्यांचा आकार मोठा होऊन ती हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील ही अतिशय फायदेशीर अशी आहे. पिवळ्या मोहरीऐवजी तुम्ही आपण स्वयंपाकघरामध्ये जी काळी मोहरी वापरतो तिचा देखील हा वापर करू शकता. झाडाला याचा खत म्हणून वापर करण्यापूर्वी मोहरीची अशा प्रकारे मिक्सरमधून ही पावडर तयार करून घ्यायची. पावडर केल्यानंतर देखील आपण दोन प्रकारे याचा खत म्हणून वापर करू शकतो. एक तर तुम्ही अशीच मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा पाण्यामध्ये ही 2 दिवस पावडर भिजत ठेवून जे तयार झालेले पाणी आहे ते पाण्यामध्ये डायल्यूट करून लिक्विड स्वरूपामध्ये देखील याचा तुम्ही झाडाला खत म्हणून हा वापर करू शकता. जास्वंदच्या झाडावरती आपण बऱ्याच वेळा पाहतो भरपूर अशा कळ्या लागतात, मात्र त्या कळ्या उमलण्याआधीच ह्या पिवळ्या होऊन गळायला सुरुवात होत असते. त्याची अनेक कारणे असली तरी त्यातील एक महत्त्वाचे म्हणजे झाडाला ही पोषक तत्वाची कमी असणे. जास्वंदचे झाड हे एक हेवी फीडर प्लांट आहे. त्याच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाला वेळोवेळी योग्य ती खते देणे हे आवश्यक असते. आणि जेव्हा झाडावरती अशा कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा तर झाडाला जास्त पोषक तत्वाचीही गरज असते. दर 8 ते 10 दिवसातून एकदा कोणतेही याला खत दिले तरच या झाडावरील लागलेल्या ह्या ज्या कळ्या आहेत त्या लवकर मोठे होऊन फुले ही मोठ्या आकाराची ही उमलत राहतात. जास्वंदच्या झाडाला खत म्हणून देण्यासाठी आपल्या घरामध्ये देखील अशा बऱ्याचशा वस्तू आहेत त्याचा तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता. जास्वंदच्या झाडाला खत देणे हे जसे आवश्यक असते तसेच या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे देखील आवश्यक आहे. त्यामुळे जेव्हा आपण कुंडीमध्ये हे झाड लावतो तेव्हा हे झाड अशा ठिकाणी ठेवा. ज्या ठिकाणी या झाडाला भरपूर असे ऊन मिळेल तरच हे झाड चांगले वाढते आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. जास्वंदच्या झाडाला खत म्हणून ही जी आपण दुसरी वस्तू वापरलेली आहे ती म्हणजे ही वापरलेली चहा पावडर आहे. वापरलेल्या चहा पावडरचा जेव्हा आपण खत म्हणून झाडांना वापर करतो तेव्हा मात्र ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली सुकवून नंतरच याचा वापर हा झाडाला खत म्हणून हा करायचा आहे. ही चहा पावडर आहे ती झाडांच्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी अतिशय उपयुक्त अशी आहे, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतातच. पण चहा पावडर ही कुंडीतील माती ॲसिडिक बनवण्याचे देखील हे काम करत असतात आणि फुलांच्या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही ॲसिडयुक्त मातीचीच आवश्यकता असते. वापरलेल्या चहा पावडरऐवजी तुम्ही ताज्या चहा पावडरचा देखील हा वापर करू शकता, मात्र त्याचे प्रमाण कमी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या कुंडीसाठी फक्त अर्धा चमचा एवढाच याचा वापर करायचा आहे. त्यानंतर जास्वंदच्या झाडाच्या या कुंडीतील माती देखील 15 ते 20 दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून मोकळी करायची. त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे चांगली वाढतातच. पण जी पण आपण झाडांना खते देतो ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन ती झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. आता आपण ही मोहरीपासून जी पावडर केलेली आहे ती एका झाडासाठी 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला ही वापरायची आहे आणि जी वापरलेली चहा पावडर आहे ती एका झाडासाठी साधारण 2 ते 3 चमचा या प्रमाणामध्ये याचा वापर हा खत म्हणून करायचा आहे. तर अशा प्रकारे मोहरीपासून तयार केलेली ही पावडर, वापरलेली चहा पावडर याचा वापर तुम्ही जास्वंदच्या झाडाला महिन्यातून एकदा जरी केलात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड अगदी कळ्या व फुलांनी भरगच्च होऊन जाणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.